प्रमाणावर शासनाने कृषी विभागासाठी लाभ दिलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी, जे शेतकरी अजूनही अर्ज करायचे राहिलेले आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करून सदर योजनेचा प्रास्ताविक संपवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आजच्या मुख्य कार्यक्रमाला आपण सुरुवात करू. माननीय आमदार देशमुख साहेब यांना विनंती करतो की आजच्या ह्या कार्यक्रमाच्या ट्रॅक्टर अनुदान वाटपाची सुरुवात फीत करून त्यांनी करावी.
मी दिपाली जाधव, तालुका कृषी अधिकारी सांगोला. आपल्या तालुक्यामध्ये कृषी समृद्धी योजनेअंतर्गत तसेच कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत साधारणतः आठ हजार पाचशे ट्रॅक्टरची निवड झालेली आहे. त्या त्या अंतर्गत आपण साधारण सातशे एक्क्याऐंशी पूर्वसंमती वाटप केलेले आहे. तसेच त्यापैकी आपल्याकडे चारशे अठ्ठ्याण्णव श ट्रॅक्टरची आज रोजी खरेदी झालेली आहे. त्यामुळे सर्व मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधवांनी ट्रॅक्टर खरेदीसाठी उत्साह दिवाळीच्या पाडव्यानिमित्त दाखवलेला आहे. असाच उत्साह जी निवड झालेले शेतकरी आहेत त्यांनी दाखवून शासनाची जी योजना आहे त्या योजनेचा लाभ पुरेपूर घ्यावा ही मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करते. तसेच आणखीन एक आहे, यावर्षी आपल्याकडे कृषी समृद्धी योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर प्रमाणावर अनुदान उपलब्ध आहे. ज्या शेतकऱ्यांना शेती आवश्यक यंत्र, अवजारे, फळबाग लागवड व सर्व कृषी विभागाच्या योजना, त्यासाठी आपण महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा व त्या योजनेचा आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.
आज दीपावलीच्या पाडव्याच्या शुभमुहूर्तावरती या तालुक्यातल्या गोरगरीब बळीराजाला कृषी खात्याच्या माध्यमातून जवळजवळ आठ हजार ट्रॅक्टर मंजूर झालेले आहेत आणि चारशे साडेचारशेच्या आसपास खरेदी झालेली आहे. त्या ट्रॅक्टरचं वाटप कृषी तालुका कृषी अधिकारी लांडगे साहेब आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलं. माझ्या वतीनं आणि सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वतीनं सर्व बळीराजांना या ट्रॅक्टरचं वाटप करत असताना मी पांडुरंगाला एवढीच प्रार्थना करेन की मागच्या काही आठवड्यांमध्ये झालेली अतिवृष्टी आणि अतिवृष्टीनंतर बळीराजाचं झालेलं नुकसान आणि त्यातून बळीराजाला उभारी येण्यासाठी शासनाने या तालुक्यासाठी एकोणनव्वद कोटीच्या आसपास केलेलं अनु मंजू मंजूर केलेलं अनुदान आणि पुढच्या टप्प्यात सुद्धा जास्तीचं अनुदान आपल्याला मिळणार आहे. तर आपल्या माध्यमातून बळीराजाला एवढीच विनंती करेल की या तालुक्यातला बळीराजा हा कष्टकरी आहे, कुठल्याही संकटाला संघर्षाला तोंड देण्याची धमक त्या बळीराजामध्ये आहे आणि भविष्यात सुद्धा त्याच्या मनगटात ताकद यावी एवढीच पांडुरंगाला प्रार्थना करतो. आपल्या माध्यमातून सर्व तालुक्यातल्या तमाम गोरगरीब कष्टकरी दीनदलित बहुजन वर्गातल्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांना दीपावलीच्या पाडव्याच्या उद्या येऊ घातलेल्या भाऊबीजीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.